शाळा की जाहिरात संस्था? कधीकाळी शाळा म्हणजे मूल्यांची शाळा होती. तिथे ज्ञान मिळायचं, शिस्त शिकवली जायची आणि शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनाचा दिशादर्शक असायचा. पण आज काय परिस्थिती आहे? आज रस्त्याच्या चौकाचौकात शाळांचे बॅनर झळकतात. रंगीत पोस्टरवर हसऱ्या चेहऱ्यांची भरारी. एकाच विषयात 100 पैकी 100 गुण मिळवलेली मुलं दाखवली जातात आणि त्याखाली "आमची गुणवत्ता, आमचा अभिमान" असं लिहिलेलं असतं. पण हे सगळं केवळ एका पुसट पडद्यासारखं आहे. पडद्यामागे आहे एक भयानक वास्तव. शाळेच्या वर्गात आज शिक्षक कमी आणि मोबाईलमध्ये गुंग असलेले कर्मचारी अधिक आहेत. पुस्तक हातात नकोत, पण मोबाईलवर फॉरवर्ड करण्यात दंग. विद्यार्थ्यांना गृहपाठ व्हॉट्सअप ग्रुपवर दिला जातो. पालकही त्यातच सहभागी. मूल अभ्यास करतोय की नाही यापेक्षा गटात फोटो टाकला का हे महत्त्वाचं. शिक्षण म्हणजे केवळ डिजिटल सूचनांचा बाजार झाला आहे. कधीकाळी शिक्षकांच्या डोळ्यातला कठोरपणा, प्रेमळ कटाक्ष पुरेसा असायचा विद्यार्थ्यांना योग्य मार्गावर ठेवायला. आज काही शिक्षक शाळेबाहेरच्या टपरीवर गुटखा खाऊन गप्पा मारताना दिसतात. शाळेच्या गेटवरच विद्यार्थी त्यांच्या नकळत आदर्श गमावतात. हे दृश्य पालकांनाही दिसतं, पण तेही गप्प. कारण शाळा महागडी आहे आणि ब्रँडेड आहे. शिस्त, नैतिकता, मूल्य आणि ज्ञान या सर्वांचा बळी गेलाय पैशाच्या झगमगाटात. शाळा म्हणजे आता शिक्षणाचं केंद्र न राहता फीचा हिशेब आणि काय नवीन सुविधा देतो यावर आधारित एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी झाली आहे. लहानग्यांच्या बँकांमध्ये पुस्तकं नाहीत, आहेत बोजा, मानसिक दडपण आणि पोकळ स्पर्धेचा जहर. शिक्षण हा व्यवसाय झाला की शिक्षकही व्यापारी होतात आणि विद्यार्थी केवळ ग्राहक. हे चित्र केवळ खटकत नाही, अस्वस्थ करतं. संताप येतो, कारण ही पिढी, हे देशाचं भविष्य आपण या पोकळ शिक्षणात हरवत चाललोय. या शिक्षणात ना आत्मा आहे ना उद्देश. शिकवणं ही कृती उरलेलीच नाही, उरली आहे केवळ डिजिटल हजेरी. शाळा पुन्हा शाळा पुन्हा व्हावी, त्यासाठी पुन्हा एकदा शिक्षकांनी स्वतःकडे बघावं लागेल. पालकांनीही विचार करावा लागेल की आपण फक्त फी भरून कर्तव्य संपवलंय का? शिक्षण हे बाजार नाही, ते संस्काराचं, सर्जनाचं आणि जबाबदारीचं पवित्र क्षेत्र आहे. फी नाही तर शिक्षण देणार नाही, ही शिक्षा समाजाला कुठे घेऊन जाणार आहे याचा विचार केव्हा होणार?